स्टेशन रोड स्तंभ परिसरातील अतिक्रमणाविरोधात धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातील आंबेडकरी समाजाच्या अस्मितेचे प्रतीक असलेल्या स्तंभ परिसरात असंवैधानिक पद्धतीने अतिक्रमण झाल्याप्रकरणी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पंचशील स्तंभ स्मारक समिती, स्टेशन रोड, धुळे यांच्या वतीने हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी स्टेशन रोड परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्तंभ परिसरातील जागेवर स्वतःची मालकी सांगून अतिक्रमण करण्यात आल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. संबंधितांवर ॲट्रॉसिटी कायद्यासह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी समितीने केली आहे. स्तंभ हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून अस्तित्वात असल्याची माहिती देखील समितीने दिली आहे. धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेऊन तात्काळ अतिक्रमण हटवावे आणि दोषींवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी यावेळी पंचशील स्तंभ स्मारक समितीच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सागर ढिले, सामाजिक कार्यकर्ता. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील स्टेशन रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्मितेचं पंचशील स्तंभाची अतिक्रमण करून विटंबना करणाऱ्या विरुद्ध संदीप पाटोळे, शेखर पाटोळे, सागर पाटोळे या व त्याचा भाऊ यांच्या विरोधात कारवाई होण्यासाठी आज धुळे शहरातील स्टेशन रोडवरील परिसरातील नागरिक, महिला तसेच धुळे शहरातील सर्व समाजातील मान्यवर आणि पुढारी आज निवेदन देण्यास जिल्हाधिकारी साहेबांना आले होते. आज निवेदनाचा मसुदा असा होता की स्वातंत्र्य काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरी अनुयायांना जेव्हा सांगितलं की खेडं सोडा आणि शहराकडे चला, तेव्हापासून आपले लोक जेव्हा शहराकडे आले तेव्हा स्टेशन रोड आणि बसस्टँड येथे स्थायिक झाले. जिथे आपले लोक, आंबेडकरी लोक जिथे असतात तिथे आंबेडकरी लोक बाबासाहेबांचा पुतळा, बुद्धविहार किंवा स्तंभ अशा वास्तू आपल्या अस्मितेसाठी निर्माण करतात. अशीच एक प्रकार आपला स्वातंत्र्य काळापासून जो पंचशील स्तंभ स्टेशन रोड येथे आज स्थायिक आहे, त्या स्तंभाला काही समाजकंटकांकडून दारूचं विकण्याच्या उद्देशाने आज तिथं टपरी म्हणजे मोठ्या दुकानसारखं टपरी ठेवण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाने, पी आय साहेबांनी, धुळे शहर पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. धुळे शहरातील जे आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कोणत्याही प्रकारचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्यांना येत्या विधान लो येत्या नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन समाजात तेढ निर्माण होण्यासाठी एक छोटीशी ठिणगी कशी निर्माण होईल याचा उद्देश असा मास्टर माइंड लावून संदीप पाटोळे हा तिथला स्तंभ उचलत स्तंभाजवळची टपरी उचलत नाही आहे. ती घाण, ती साफसफाई किंवा झालेलं अतिक्रमण जर काढले नाही तर एक जानेवारीला पुढचं अल्टिमेटम समाज एकतीस डिसेंबरच्या रात्री ठरवल. जय हिंद.